कशा पद्धतीने नाही का प्रश्न येतो, हे 2021 मधला आहे प्रश्न, PSIच्या मेनला विचारलेला. पी ही एनची पत्नी असून एस ही पीची ननंद आहे, आर हा पीचा मुलगा आहे आणि टी हा एनचा मुलगा आहे, तर एस हिचे टीशी नातं काय? ठीक आहे. आता बारकाईने वाक्य एक एक आपण बनवूया. अगोदर एवढ्याच वाक्याचं नाही काय करा. पी पी पत्नी आहे, बरोबर आहे. पी एनची पत्नी आहे म्हणजे गुणाकार झालं. पी कोणाची पत्नी आहे? एनची. पी पत्नी आहे म्हणल्याच्या नंतर ती फिमेल झाली की नाही?
हो सर.
पी कोण झाली?
फिमेल.
एनची पत्नी जर पी असेल तर ती फिमेल झाली, स्त्री झाली. म्हणजेच हा कोण झाला बरं?
मेल.
ही बायको बायको आहे म्हणजे हा नवरा आहे, तो मेल असावा लागेल, पुरुष. बरोबर आहे की नाही?
हो सर.
दुसरं वाक्य बघा, यस पीची ननद आहे. जर यस पीची ननद असावी तर नवऱ्याची बहीण असायला पाहिजे. कोण? यस. बहीण म्हणजे फिमेल असते. एवढं कळलं? दुसरं वाक्य. तिसरं, आर हा पीचा मुलगा आहे. आर पीचा मुलगा आहे म्हणजे खाली आलं, पिढी पुढची होईल. कोण आहे हा? आर आहे. आणि मुलगा आहे म्हणजे मेल आहे, मेल म्हणजे पुरुष झाला. आणि टी हा एनचा मुलगा आहे, टी एनचा मुलगा आहे, टी एनचा मुलगा आहे. अर्थ काय निघतो? मुलगा म्हणजे हे नवरा बायको होतं, या बाईचा मुलगा आर, पीचा मुलगा आर आणि एनचा मुलगा टी. असं तर काही नाही सेपरेट सेपरेट, याचं हिला लेकरून त्याचं त्याला, असं तर नाही. याचं हे लेकरू म्हणजे हिचंही झालं ना. मग हे दोघं जण कोण?
भाऊ.
भाऊ भाऊ झाले, भाऊ भाऊ झाले. आता त्यांचा प्रश्न आहे, एस हिचे टीशी नातं काय? एसचं टीशी नातं काय? तर लक्षात ठेवा, हे टी झाला, हे आपला बाप झाला. टीचा बाप एन आहे आणि त्याची बहीण एस आहे. या टीच्या बापाची बहीण याची आत्या पडते, म्हणजे तुमच्या पप्पाची बहीण तुमची आत्या. म्हणजे आपला अर्थ काय आला इथं?
आत्या.
आत्या. लक्षात आलं? अशा पद्धतीने नाही का डायग्राम करून आपल्याला सोडवायचं आहे. आपण काय म्हणलो होतो? जेव्हा जेव्हा बहीण भाऊ येतील तेव्हा बरोबरचं चिन्ह, पती पत्नी येतील गुणाकाराचं चिन्ह, पिढी पुढे जाईल असा आरो खाली जात असेल तर पुढची पिढी खाली आरो, वरची पिढी वर बाण, पुरुष असेल तर मेल आणि स्त्री असेल तर फिमेल. बस एवढ्या खुणावरच आपलं नाही का नातेसंबंध सगळं आहे.
फिमेल.
लक्षात आलं सगळं?
हो सर.
ओके.